जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, सत्य कधीही लपत नाही. कितीही दुःख झालं, कितीही संकट आली तरी सत्याची शिदोरी मात्र आयुष्यभर तशीच राहते. आयुष्यभर जीवन जगत असताना आपल्याला कामी येते. सुखदुःखाचे धागे मिळूनच आयुष्य परिपूर्ण बनते. पण कुठला धागा कुठे, कसा आणि किती वापरतो यावर आपल्या आयुष्याचे यश ठरते. सत्य ही एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य हे एक प्रकारचे कर्ज आहे, ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं पण आयुष्यभर त्याची परतफेड करावी लागते. समर्थ बोलले, आपल्या अवतीभोवती आत्मविश्वास कमी करणारी कितीही पाण्याची गढूळता असली तरीही तुम्हाला त्यामधून तरता आलं पाहिजे. एकदा का तुम्ही 25 वर्षाचे झालात की सकाळी लवकर उठवण्यासाठी तुम्हाला अलाराम लावायची गरज नाही, कारण तुमचे प्रॉब्लेम्स आणि तुमच्या जबाबदाऱ्याच तुम्हाला लवकर उठवण्यास भाग पाडतात. तुमच्या आनंदासाठी तुम्ही स्वतः जबाबदार आहात. जर तुम्ही आनंदी होण्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहाल तर तुमच्या हातात फक्त निराशाच असेल. मित्रांनो, लोक जेव्हा तुमच्याशी बोलणं बंद करतात तेव्हा ते तुमच्याविषयी बोलायला सुरुवात करतात. तुम्ही किती खरे आहात हे जर तुम्हाला लोकांना पटवून सांगावं लागत असेल तर तुम्ही खरोखरच आतमधून खोटे आहात. मित्रांनो, वेळेप्रमाणे रंग बदलणाऱ्या लोकांवर कधीच विश्वास ठेवू नका. वेळ कोणतीही असू द्यात, पण जे कधीच बदलत नाहीत ना अशा लोकांवर विश्वास ठेवा. समर्थ म्हणतात, परमेश्वर काही ठराविक कारणांसाठीच लोकांना तुमच्या आयुष्यामध्ये पाठवतो आणि चांगल्या कारणांसाठी काही लोकांना तुमच्या आयुष्यातून काढून टाकतो. आणि हेच त्रिवार सत्य आहे आणि हेच सत्य आपण स्वीकारलं पाहिजे. काही लोक नकली फुलाप्रमाणे असतात, लांबून फार सुंदर दिसतात, पण जवळ गेलं की त्यांची असलियता कळून येते. म्हणून अशा लोकांपासून खूप दूर राहिलेलंच बरं. मित्रांनो, लोक काय म्हणतील याची पर्वा करायची सोडून दिली असेल तर नक्कीच तुम्ही यशाची पायरी चढली असेल. तुम्हाला माझी किती काळजी आहे, तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी माझ्या मृत्यूची वाट बघू नका. मी जिवंत असताना मला कळू द्या की तुमचं माझ्यावर किती प्रेम आहे. बंगल्याची श्रीमंती कधीच कोणाच्या कामाला येत नाही आणि चालता बोलता दिलेली वाटी कधीच रिकामी येत नाही. मित्रांनो, चांगले कर्म करा, कारण आपण केलेले वाईट कर्म हजारो जन्म गेले तरी पण आपला पिच्छा सोडत नाही. शेकडो वर्षे संपली तरीही आज कोणीच आपल्या मुलीचं नाव कैकई आणि मंथरा ठेवत नाही. वाईट कर्मामुळे आज सुद्धा होळीच्या दिवशी रावणाला जाळलं जातं. का जाळलं जातं तर याची तुम्हाला सांगायची गरज नाही. दुसऱ्याच्या मनातील भावना कळायला आपलं मन निर्दोष असावं लागतं. जर आपल्याच मनात दोष असेल तर दुसऱ्यांच्या मनातील चांगल्या भावना आपल्याला कशा कळतील हे प्रत्येकाने आपापल्या मनाला विचारलं पाहिजे. मित्रांनो, जेव्हा तुम्हाला तुमचं मन साथ देतं ना तेव्हा कितीही मोठं दुःख असू द्यात, तुमच्या आयुष्यामध्ये कितीही मोठं दुःख आलेलं असेल ते पेलण्यासाठी तुमच्यासोबत स्वतः परमेश्वर हजर असतो आणि तोच परमेश्वर तुम्हाला संसारूपी महासागरातून म्हणजेच ऐलतीरावरून पैलतीराला नेतो. म्हणूनच आपल्यावर आलेली संकटं, आपल्यावर आलेली दुःख, आपलं दारिद्र्य हे जणू काही सुख येण्याची चिन्ह आहेत हे समजून आपण आपलं आयुष्य आनंदाने जगायला पाहिजे. भक्तांनो, समर्थ म्हणतात आपल्यावर आलेली दुःख, संकट जणू काही आपल्याला देवाजवळ नेण्यासाठीच प्रवृत्त करत असतात आणि जेव्हा दुःख येतं ना तेव्हा सुख सुद्धा येतं. समर्थ म्हणतात आपल्या आयुष्यात जेवढी मोठं दुःख असतील ना तेवढ्याच मोठ्या सुखाचीही प्राप्ती होते. म्हणून सद्गुरू नामाचा उच्चार आपण आपल्या आयुष्यामध्ये जपला पाहिजे, सद्गुरू नाम घेतलं पाहिजे. मित्रांनो, आयुष्यात येणाऱ्या संकटांना तोंड देण्यासाठी सज्ज राहा, जेणेकरून आपले हितचिंतक आपल्या सोबत असतील आणि तेच आपले परमेश्वर असतील. समर्थ म्हणतात आयुष्य जगत असताना आपल्या सभोवतालची विषारी माणसं आपण ओळखायला हवी, कारण ही माणसं कधी डंक मारतील याचा काहीच भरवसा नाही. हे कलियुग आहे आणि जरी कलियुग चालू असलं तरी ज्या दिवशी तुम्ही सद्गुरूंचं नामस्मरण करणं बंद कराल त्या दिवशी तुमचा सर्वात दुःखाचा काळ असेल, कारण हा कली तुम्हाला त्याच्या जाळ्यात घेरून टाकेल, गिळंकृत करेल. म्हणूनच जोपर्यंत तुमच्यासोबत सद्गुरूंचं नामस्मरण आहे, समर्थांचं नामस्मरण आहे, परमेश्वराचं नामस्मरण आहे, तोपर्यंत तुम्हाला कसलीच भीती नाही.
समर्थ म्हणतात, सापाच्या दातामध्ये, विंचवाच्या डंकामध्ये आणि माणसाच्या मनामध्ये किती विष आहे हे सांगणं अवघड आहे. अशा माणसांसाठी कधीच रडू नका ज्याने तुमचं मन तोडलं. हसा आणि आनंदी राहा, कारण त्यालाही समजलं पाहिजे की त्याने जेवढं कमजोर तुम्हाला समजलं होतं तेवढं कमजोर तुम्ही नाही आहात. मित्रांनो, स्वतःचे मायनस पॉइंट समजून घेणं हेच आयुष्याचे प्लस पॉइंट आहेत. सहजासहजी मिळालेल्या वस्तूंची कुणालाच कदर नसते. शत्रू बनवण्यासाठी कोणाबरोबर लढलं पाहिजे, कोणाबरोबर भांडलं पाहिजे असं काहीच नाही. तुम्ही थोडंसं यशस्वी व्हा, तुम्हाला शत्रू ढिगाण्याने मिळतील. मित्रांनो, प्रेम काय असतं त्यांना नका विचारू ज्यांना मिळालं आहे, त्यांनाच विचारा ज्यांनी गमावलं आहे. आयुष्यामध्ये वाईट वेळ फक्त आपल्या लोकांची नियत पाहण्यासाठीच येत असते. त्याच्यामुळे जेव्हा पण वाईट वेळ येते ना तेव्हा तिचा स्वीकार करा. दुसऱ्यांना तुमच्याबद्दल सफाई देऊन तुमचा वेळ वाया घालवू नका, कारण लोकांना तेवढंच समजतं जेवढी त्यांची लायकी असते. हसत राहिलात तर जग तुमच्या पायाशी असेल, कारण अश्रूंना तर डोळेसुद्धा जागा देत नाही. खरेपणा आणि चांगुलपणा संपूर्ण जगामध्ये शोधा, पण जर तुमच्यामध्ये नसेल तर कुणामध्येही सापडणार नाही. मित्रांनो, कोणाच्याही भावनांबरोबर कधीच खेळू नका, कारण एक वेळ तुम्ही जिंकालही पण त्या व्यक्तीपासून तुम्ही कायमसाठी हराल. समर्थ म्हणतात, आपल्याला वाटतं लोक बदलली आहेत, पण लोक बदलली नाहीत तर त्यांच्या आयुष्यामध्ये दुसरी लोक आलेली असतात. तसं तर आयुष्यात आपल्याला सगळंच मिळतं, पण नेहमी आपण सांगतो की आपल्याला मिळालं नाही. बदललेली लोक, बदललेली नाती आणि बदललेले वातावरण दिसलं नाही ना तरी त्याची जाणीव नक्कीच होते. लोकांची एवढी पण कदर करू नका की लोक तुम्हाला मतलबी समजायला लागतील. समर्थ म्हणतात, मूडनुसार चालणारी लोक त्यांची इमेज लोकांच्या नजरेत कमी करून घेतात. त्यामुळे नेहमी मूड खराब असेल तरी पण शांत राहा. हे शांत राहणं हे एक संतांचं लक्षण आहे आणि संत जर आपल्यात असले ना तर आपलं आयुष्य खूप आनंदी होतं. समर्थ म्हणतात, पुढे जाणारी माणसं कधीही कोणाच्या मार्गामध्ये अडथळा आणत नाहीत आणि खरंच जे दुसऱ्यांच्या मार्गामध्ये अडथळे आणतात ते कधीच पुढे जात नाहीत.
घमेंडीने स्वतःची मान उंच करू नका, कारण गोल्ड मेडल जिंकणारा मान खाली करूनच त्याला त्याचा स्वीकार करावा लागतो, हे लक्षात ठेवा. असं म्हणतात की जेव्हा नदी तुडुंब भरून वाहत असते तेव्हा तिचा आवाज येत नाही आणि जेव्हा नदीमध्ये पाणी कमी असेल तेव्हा तिचा खळखळ आवाज येतो. म्हणून आपल्याला जर भरून वाहायचं असेल तर आपला राग कमी करा, आपला राग शांत करा. आपला राग जेव्हा शांत होईल ना तेव्हा खरंच सुखाचा आनंद आपल्याला भेटेल. माणूस आणि पतंग जेव्हा हवेमध्ये उंच उडायला लागतात ना आणि त्यांना जमिनीवर परतायचं कळत नाही तेव्हा समजून जा की ते तुटून खाली पडणार आहेत. वाका जरूर, पण अशा लोकांसमोर वाका ज्यांच्या मनामध्ये तुम्हाला वाकवण्याची जिद्द नसली पाहिजे. मित्रांनो, चेहरे बऱ्याच वेळा खोटं बोलतात. नात्यांचं खरं मोल तर अडचणीच्या वेळी समजतं. जेव्हा आपल्यावर संकट येतात ना त्या संकटामध्ये जेव्हा कोणताही मित्र असो, नातेवाईक असो किंवा मग कोणीही असो, त्या संकटामध्ये जेव्हा कोणी आपल्याला साथ देतात ना तोच खरा देव असतो. जणू काही देवानेच त्याला आपल्या पाठीशी पाठवलेलं असतं. मित्रांनो, अशा लोकांना आयुष्यामध्ये कधीच विसरू नका. स्वतःला कधीही विखरू देऊ नका, कारण लोक कधीही तुटलेल्या घराच्या विटा आणि दगड सुद्धा ठेवत नाही. नातं कितीही वाईट असलं तरीही ते तोडू नका, कारण पाणी कितीही खराब असलं ना तरी आपण ते पाणी पिऊ शकत नाही, पण आग तरी नक्कीच विझवू शकतो. मित्रांनो, पुढे येणाऱ्या कालावधीमध्ये आपण जर एकदा दुःखाची कांडी ओलांडली ना तर ते दुःखच होत जातं आणि जर सुखाची भर घातली ना तर ते आयुष्यामध्ये सुखमय होऊन जातं. समर्थ म्हणतात, दुःख भोगणारा पुढे जाऊन सुखी होतो, पण दुःख देणारा कधी सुखी होऊ शकत नाही. म्हणूनच आपण कधीही सुख देणारे व्हावे, दुःख देणारे नको. दुःख देणारे आपले शत्रू असावेत, पण आपण नको. आपल्याला शत्रूंनी दुःख दिले तरी सुद्धा चालेल, पण शत्रूला आपण दुःख देऊ नये. रस्ते तर प्रत्येक ठिकाणी असतात, पण तुमच्यावर अवलंबून असतं की ते रस्ते पार करायचे की वाट पाहत बसायचं, हे खरंच आपल्यावर अवलंबून असतं. आपण हसून आपलं दुःख लपवण्याचा प्रयत्न करतो आणि लोक आपल्यासारखं बनण्याची इच्छा ठेवतात आणि हेच तर आपला लकी पॉइंट असतो. जी गोष्ट तुम्हाला चॅलेंज करू शकते ना तीच गोष्ट तुम्हाला चेंज करू शकते. म्हणूनच आजच्या या निरूपणामध्ये मी तुम्हाला फक्त एवढंच सांगेन की आपल्याला येणारी दुःख जणू काही आपल्याला चॅलेंज करत असतात की तुम्ही मोठे व्हा, खूप मोठे व्हा, एवढे मोठे व्हा की आभाळामध्ये तुमची भरारी होऊ द्यात. पण भक्तांनो, जेव्हा आपली आभाळामध्ये भरारी होते ना, तेव्हा आपल्या खालच्या मातीला विसरू नका. आपले पाय नेहमी जमिनीवर ठेवावेत. आपला ज्या जमिनीवर जन्म झाला आहे ना, त्या जमिनीवरच आपला मृत्यू होणार आहे. त्याच्यामुळे कितीही मोठी भरारी घ्या, पण आपले पाय नेहमी जमिनीवर असले पाहिजेत. मित्रांनो, कोणतीही व्यक्ती आयुष्यात यशस्वी होईल की अयशस्वी होईल हे त्याच्या सवयीवरूनच ठरवलं जातं. आपल्यामधील काही अशा सवयी आहेत की त्या आपल्याला आयुष्यात यशस्वी बनवतात किंवा आपल्याला अयशस्वी बनवतात. मित्रांनो, श्रीमंती किंवा गरिबी आपल्या भाग्यावर नाही किंवा आपल्या नशिबावर नाही, तर ते नेहमीच आपल्या मेहनतीवर अवलंबून असते. आपण किती मेहनतीने आपले काम पूर्ण करतो यावरून सगळं काही ठरलं जातं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला अपयशी लोकांच्या अशा बऱ्याचशा सवयी सांगणार आहे. आणि म्हणूनच तुम्हाला अशा काही गोष्टी कराव्या लागतील, त्या तुम्हाला नक्कीच यशस्वी बनवतील. आज आपण अशा काही गोष्टी ऐकणार आहोत ज्यामुळे आपल्याला पदोपदी अपयशच मिळू शकते. मित्रांनो, त्यामधील पहिली सवय आहे सोशल मीडिया. सोशल मीडियामध्ये टीव्ही आला, मोबाईल आला आणि बरंच काही आलं. मित्रांनो, एक लक्षात घेतलं तर श्रीमंत लोकांना तुम्ही जर बघितलं असेल तर श्रीमंत लोक कधी सोशल मीडियावरती जास्त नसतात. सोशल मीडियावर काय चाललंय हे त्यांना माहिती देखील नसतं. महत्त्वाचं बोलायचं झालं तर ते आपल्याच दुनियेत व्यस्त असतात. दुसऱ्यांच्या आयुष्यात काय चाललंय हे बघण्यात त्यांना काडी मात्र इंटरेस्ट नसतो. ते स्वतःचा वेळ आपल्याला पुढे नेण्यातच घालवत असतात. टीव्ही म्हणा किंवा मोबाईल म्हणा, हे हाताळून आपल्या बॉडीवर खूप वेगळा परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्या शरीरातील चरबी वाढते, ताणतणाव वाढतो. तसेच मित्रांनो, वैज्ञानिकदृष्ट्या हे सिद्ध देखील झालं आहे, टीव्ही पासून किंवा मोबाईल पासून तुमची विचार करण्याची क्षमता देखील कमी होऊ शकते. तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर मोबाईल किंवा टीव्ही जास्त प्रमाणात बघणं बंद करा. आपल्याला जे उपयोगाचं आहे तेच तुम्ही बघू शकता, कारण आपल्या याच गोष्टींमुळे आपला वेळ वाया जातो आणि मग आपल्याला नेहमी अपयश येतं. अशा गोष्टींसाठी वेळ द्या ज्या गोष्टींमधून आपल्याला काहीतरी शिकायला भेटेल. यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपण खातो ते अन्न.
मित्रांनो, अयशस्वी लोक कधीच त्यांच्या खाण्याकडे नीटनेटकं लक्ष देत नाहीत, त्यामुळे त्यांना बऱ्याच प्रकारचे आजार देखील होत असतात. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की तुम्ही चुकीचं अन्न खाऊन यशस्वी होऊ शकत नाही, पण तुम्ही जर पौष्टिक आहार घेतलाच नाही तर तुम्ही आजारी पडाल. मित्रांनो, काही लोकांना सवय असते की ते सतत बाहेरचं अन्न खात असतात, हॉटेलमधलं खात असतात, तेलकट किंवा रस्त्यावरचं वगैरे ते सतत खात असतात. त्यामुळे त्यांच्या शरीराला पौष्टिक आहार भेटत नाही आणि त्यामुळेच ते सतत आजारी पडत राहतात. त्यांच्या शरीरावर एक वेगळाच परिणाम होत असतो. तसंच आपण बाहेरचं खाल्ल्यामुळे आपल्या शरीरातील चरबी जास्त प्रमाणात वाढू लागते आणि मग आपण आळशी बनू लागतो. मित्रांनो, एका रिसर्चनुसार सिद्ध झालं आहे की बाहेरचं अन्न खाल्ल्याने आपल्या हृदयाला 4 ते 5 प्रकारचे मोठे आजार होऊ शकतात. आणि जर मित्रांनो, जर तुम्ही सतत आजारी पडत राहिलो तर आपल्याला जे यशाचं शिखर गाठायचं आहे, आपलं जे स्वप्न आहे, आपल्याला जे ध्येय प्राप्त करायचं आहे ते प्राप्त करणार कसं? याचं दुसरं कारण असं ते म्हणजे तुम्ही चांगलं जेवण केल्याने तुमचं शरीर चांगलं राहील, तुम्हाला कोणताच आजार होणार नाही आणि मग नक्कीच तुम्ही स्ट्रॉंग राहाल. मित्रांनो, यानंतरची गोष्ट म्हणजे दुसऱ्यांचा मान राखायला शिका, रिस्पेक्ट करायला शिका. काही लोक असे असतात की ज्यांना इतरांबद्दल रिस्पेक्ट नसतो, त्यामुळे ते अपयशी ठरतात. कारण जर आपण समोरच्या व्यक्तीचा रिस्पेक्टच केला नाही, त्यांना आपण योग्य तो मानच दिला नाही तर आपल्या आयुष्याला काहीच अर्थ राहणार नाही. मित्रांनो, तुम्ही यशस्वी लोकांकडे बघाल तर यशस्वी लोक कायम इतरांचा रिस्पेक्ट करतात, त्यांच्याशी मान सन्मानाने वागत असतात, त्यांच्याशी बोलत असतात. इतरांचा रिस्पेक्ट करूनच ते आयुष्यात पुढे जात असतात. या उलट अपयशी लोकांचा आहे, ते इतरांचा रिस्पेक्ट करत नाहीत, त्यांच्यामध्ये अहंकार खूप असतो आणि आपल्यामधील अहंकार कधीच आपल्याला पुढे जाऊ देत नाही. त्यामुळे इतरांचा रिस्पेक्ट करा. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की तुम्ही सगळ्यांचा रिस्पेक्ट केला पाहिजे, पण ज्या व्यक्तींना खरंच मान सन्मान देण्याची गरज असते किमान त्या व्यक्तींचा तरी आपण रिस्पेक्ट केलाच पाहिजे, त्या व्यक्तींना मान सन्मान दिला पाहिजे. यानंतरची गोष्ट म्हणजे आपली खरेदी. मित्रांनो, आपण कधी कधी काय करतो, की जेव्हा आपण खरेदी करायला बाहेर जातो आणि तेव्हा आपण बिनकामाच्या वस्तू देखील आपल्या घरी घेऊन येतो. त्या वस्तू फक्त दिखाव्यासाठी असतात आणि जो व्यक्ती असा वागतो तो व्यक्ती आयुष्यामध्ये कधीच पुढे जात नाही, कारण अशा व्यक्तीला पैशांची किंमतच नसते. कारण तो व्यक्ती आपल्याकडे असलेले पैसे बिनकामाच्या वस्तू घेण्यामध्येच वाया घालवत असतो आणि अशी व्यक्ती आयुष्यात कधीच पुढे जाऊ शकत नाही. त्यांना नेहमीच अपयश येत असतं. या उलट तुम्ही यशस्वी लोकांना बघितलं तर ती लोक नेहमी आपल्याला ज्या महत्त्वाच्या वस्तू आहेत किंवा आपल्यासाठी जे उपयोगाचं आहे तेच खरेदी करत असतात. ज्या वस्तूंची त्यांना खरंच गरज आहे तीच वस्तू ते विकत घेत असतात आणि म्हणूनच ते आयुष्यात यशस्वी होत असतात. त्यामुळे ते पैशांची बचत देखील करतात आणि आयुष्यात पुढे जात राहतात. मित्रांनो, यानंतरची गोष्ट म्हणजे आपली झोप आहे. उशिरा उठण्याची सवय आपल्याला अयशस्वी लोकांमध्ये जास्त दिसून येते. त्याच जागेवर यशस्वी लोकांना पाहिलं तर ती लोक लवकर झोपतात आणि लवकर उठतात. तुम्ही सुद्धा नक्कीच प्रयत्न करून बघा. कधीतरी सूर्योदयाच्या आधी उठून बघा. कधीतरी सूर्योदयाच्या आधी उठून बघा, नक्कीच तुम्हाला प्रसन्न वाटेल. काहीतरी नवीन करण्याची ऊर्जा तुमच्यामध्ये नक्कीच येईल. सकाळी लवकर उठल्याने आपल्यामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. आपण पॉझिटिव्ह विचार करायला लागतो. आपलं मन दिवसभर प्रसन्न राहतं आणि त्यामुळेच मित्रांनो, आपण रोजच्या रोज लवकर उठण्याचा प्रयत्न करावा. यानंतरची गोष्ट म्हणजे दुसऱ्यांना नेहमी कमी समजणे, त्यांना नेहमी दोष देत बसणं. मित्रांनो, काही लोक असे असतात की आपली चुकी ते कधीच मान्य करत नाहीत. दुसऱ्यांना नेहमी दोष देण्यातच ते आपला वेळ वाया घालवतात आणि आपल्यामधील या सवयीमुळे आपल्याला यश प्राप्त होत नाही. या उलट यशस्वी लोकांकडे बघितलं तर यशस्वी लोक आपली चूक स्वतःहून मान्य करतात आणि त्या चुकांमध्ये सुधारणा देखील करतात आणि पुन्हा नवीन जोमाने कामाला लागतात. या उलट अपयशी लोकांचं आहे. अपयशी लोक स्वतःच्या चुका कधीच मान्य करत नाहीत. मीच खरा आहे आणि तुम्ही सगळे खोटे आहात असंच त्यांचं म्हणणं असतं. तो नेहमी सांगत असतो की मीच खरा आहे, तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि त्या व्यक्तीला कधीच यश प्राप्त होऊ शकत नाही. यानंतरची महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण दुसऱ्यांवर अवलंबून राहायचं नाही. मित्रांनो, काही लोकांना दुसऱ्यांवर अवलंबून राहायची सवय असते. आपली स्वतःची कामं ते इतरांना सांगत असतात आणि त्यामुळे ते आळशी बनत राहतात आणि म्हणूनच त्यांना यश प्राप्त होत नाही.
या उलट यशस्वी लोकांचं आहे, ती आपली कामं स्वतः पूर्ण करत असतात. आपली कामं ते दुसऱ्यांना कधीच सांगत नसतात. स्वतःची कामे स्वतः करतात, म्हणजेच ते दुसऱ्यांवरती अवलंबून राहत नाहीत आणि म्हणूनच त्यांना यश प्राप्त होत असतं. मित्रांनो, दुसऱ्यांवर अवलंबून राहिलं तर आपल्या शरीराला आळशीपणाची सवय लागते आणि आयुष्यात आपण कधीच काहीच करू शकत नाही. त्यामुळे दुसऱ्यांवर अवलंबून राहण्याची सवय आत्ताच आजपासूनच सोडून द्या. मित्रांनो, यानंतरची शेवटची गोष्ट म्हणजे विश्वास. मित्रांनो, अपयशी लोक या एकाच गोष्टीमुळे, या एकाच कारणामुळे अपयशी होत असतात, कारण त्यांचा स्वतःवरती विश्वास नसतो. स्वतःच्या कामावरती त्यांचा अजिबात विश्वास नसतो आणि म्हणूनच ते अपयशी ठरत असतात. या उलट यशस्वी लोकांचा आहे. यशस्वी लोकांचा आपल्या कामावरती खूप विश्वास असतो. यशस्वी लोक खूप विश्वास ठेवून अत्यंत प्रामाणिकपणे आपलं काम करत असतात. आपल्या कामावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करत असतात आणि म्हणूनच त्यांना पदोपदी यश प्राप्त होत असतं आणि हे आपल्याला आणि समाजाला दिसतच असतं. अशा लोकांना समाजामध्ये खूप मान आणि सन्मान देखील असतो. तर मित्रांनो, या आहेत अपयशी लोकांच्या सवयी. या सवयी तुम्हाला देखील असतील तर नक्कीच या सवयी तुम्हाला बदलायला हव्यात, नाहीतर तुम्ही कधीच आयुष्यात यश प्राप्त करू शकणार नाही. मित्रांनो, असं म्हणतात की जर आपण आपल्या वाईट सवयी वेळेवर बदलल्या नाहीत तर त्याच वाईट सवयी आपली वेळ बदलतात. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, तसंच ती घंटी देखील वाजवायला विसरू नका, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. जय जय रघुवीर समर्थ.